कोण तो हजाम है साला भडवा?
हे पण आहे स्वतः, हे पण बोलतात.
तू ते साले, चल तू कोण अडव?
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचं मतदान 20 मे रोजी पार पडलं. मुंबईतल्या 6 जागांसह भिवंडी, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर, धुळे, नाशिक, दिंडोरी या मतदारसंघांमध्ये मतदान पार पडलं. भिवंडी लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या दिवशी सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी आणि अधिकारी पोलिसांना शिवीगाळ केल्याप्रकरणी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिवंडी लोकसभा मतदारसंघात कपिल पाटील भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून बाळ्यामामा म्हात्रे यांनी निवडणूक लढवली. भिवंडी शांतीनगर पोलीस ठाण्यात भाजप लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मतदान केंद्रावर पोलिसांना केलेली शिवीगाळ कपिल पाटील यांना भोवली आहे. कपिल पाटील यांच्यावर सरकारी कामात अडथळा केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश घुगे यांनी दिलेल्या तक्रारीवरून 168, 504, 506 कलमानुसार अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिवंडीत अन्सारी मैदान परिसरातल्या एका शाळेत बोगस मतदान होत असल्याचा दावा करण्यात आला होता. यानंतर कपिल पाटील तिथे पोहोचले होते. यावेळी त्यांनी अधिकारी आणि पोलिसांना दमदाटी आणि शिवीगाळ केली होती. यावरून आता सरकारी कामात अडथळा तसेच अधिकारी व पोलिसांना शिवीगाळ केल्याप्रकरणी कपिल पाटील यांच्यासह चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.